महाविकास आघाडीचं जे नेतृत्व आहे, जे नेतृत्व करत आहे आदरणीय शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, म्हणजे यांच्याबद्दल काय बोलावं म्हणजे आणि काय नाही. म्हणजे यांच्यावर टीका करण्यासाठी आमचे सर्वोच्च नेते आहेत, परंतु एक जिल्ह्याचा पदाधिकारी म्हणून सांगतो, ह्या लोकांनी सर्व समाजाची, सर्व धर्मातल्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालवलं आहे. विविध प्रकारचे फेक नेरेटिव्ह सेट करतात आणि जनतेमध्ये जातात. यांच्यामध्ये विकासाचं धोरण कुठलंच नाही. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की आमच्या मराठा बांधवांना इतके भडकवून ठेवले त्यांनी, इतके भडकवून ठेवले, परंतु यांचा विकासाचा जो काही त्यांनी अजेंडा आणला, आता जे काही त्यांनी हे प्रसिद्ध केलं त्यांचं वचननामा, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा कुठं त्यांनी उल्लेख केला नाही. कारण नसताना ह्या महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांसारखे नेतृत्व अराजकता माजवण्याचं कायम काम केलेलं आहे. अहो, तुतारी निशाणी त्यांना भेटल्यावर जो माणूस 40 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊ शकले नाही, याचं कधीतरी त्यांना जाब विचारणार की नाही? हां, 25 वर्षामध्ये कधी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊ नाही शकले, यांना कधीतरी जाब विचारणार की नाही? केवळ आणि केवळ समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये लावालाव्या करण्याचं ह्या महाविकास आघाडीचं धोरण आहे. यांच्याकडे ना विकासाचं धोरण, ना कधी तरुणांना रोजगार देण्याचं धोरण, काय नाही. यांना फक्त सत्ता, सत्ता आणि सत्ता. त्यामुळे ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना अतिशय जनता कंटाळलेली आहे आणि त्यांना आता घरी बसवल्याशिवाय हे शेवटची घटका मोजत आहे. ही शेवटची. गद्दार, खोके, अमुक तमुक यांच्याकडे टीका करायला याच्यावरती काय नाही. खरी गद्दारी ही 2019ला उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आहे आणि घर फोडण्याचं आणि पक्ष फोडण्याचं काम खरं जर कोणी केलं असेल तर हे शरदचंद्र पवार साहेब आणि या काँग्रेसने केलेलं आहे. त्यांना आमच्या महायुतीच्या आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर बोलण्याचा अधिकार नाही. कायम तुम्ही घर फोडायचं काम हे शरदचंद्र पवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे ह्या महाविकास आघाडीकडे महाराष्ट्र विकासाचं धोरण त्यांच्याकडे बिलकुल नाही. हे महाराष्ट्राचा विकास करू शकत नाही. यांना कुठलंही यांच्या नेतृत्वाकडे विकासाचं धोरण नाही. त्याच्याचमुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता ह्या महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आणि माझ्या ह्या विधानसभेतले महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून देणार आहे, असं मला 100% खात्री आहे.
आपल्या भारताचे सर्वोच्च नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षापासून जे महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा सरकार आलं आणि ह्या महाराष्ट्र सरकारने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील आणि नंतर आलेले अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये विकासाची जी घोडदौड चालू आहे, नुसता विकासच नाही तर विविध घटकांसाठी ज्या योजना आणल्यात, शेतकऱ्यांसाठी असतील, आत्ताच आणलेली लाडकी बहीण योजना असतील, 3 सिलेंडरची सबसिडी असेल, एक ना अनेक अशा योजना ज्या ह्या सरकारने आणल्या आणि त्या खरोखर जनतेसाठी आणलेल्या योजना आहेत. आणि ह्या योजनांच्या माध्यमातून जो गोर गरीब शेतकरी, कष्टकरी जनतेला जो याचा फायदा होतोय आणि तो फायदा तर होतोयच, आणि जो महाराष्ट्राचा विकास आणि खेडोपाडी रस्ते असतील, विकासाचे धोरण जे अवलंबलेले आहे आणि तेच विधानसभेमध्ये ह्या विधानसभेमध्ये आत्ताचे विद्यमान आपल्या महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी ज्या विकास निधी या आपल्या सरकारच्या माध्यमातून या विधानसभेमध्ये जो राबवला आहे ते जर बघता तर मला असं वाटतं की समोर आपल्या कोणी विरोधकच नाही, 100% विजय आपलाच आहे. आमच्या ह्या भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व आहे, ह्या कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आमचे दुसरे नेतृत्व आमचे सर्वांचे आदरस्थानी असणारे आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय सर्वच ठिकाणी ह्या महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता, एक एक पदाधिकारी जीवाचं रान करत आहे. याचं कारण आहे की ह्या सरकारने सर्व समाजातील लोकांना, सर्व धर्मातील लोकांना एकत्र करून पुढे जाण्याचं जे धोरण अवलंबलेलं आहे, अशा प्रकारे सर्व समाज, सर्व धर्माचे लोक आमच्या ह्या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभे आहेत. त्यामुळे विजय हा आमचाच आहे आणि सरकारही आमचंच येणार. विधानसभेची निवडणूक चालू आहे, प्रचाराने चांगला जोरही पकडलेला आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे आणि एकंदरीत महायुतीचं राज्यामध्ये सुरू असलेलं विकासाचं धोरण हे जर पाहता ह्या विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार खूप पुढे आहेत आणि विजय निश्चित आमचा महायुतीच्याच उमेदवारांचा होणार आहे. महाविकास आघाडीचं जे नेतृत्व आहे, जे नेतृत्व करत आहे आदरणीय शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, म्हणजे यांच्याबद्दल काय बोलावं म्हणजे आणि काय नाही. म्हणजे यांच्यावर टीका करण्यासाठी आमचे सर्वोच्च नेते आहेत, परंतु एक जिल्ह्याचा पदाधिकारी म्हणून सांगतो, ह्या लोकांनी सर्व समाजाची, सर्व धर्मातल्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालवलं आहे. विविध प्रकारचे फेक नेरेटिव्ह सेट करतात आणि जनतेमध्ये जातात. यांच्यामध्ये विकासाचं धोरण कुठलंच नाही. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की आमच्या मराठा बांधवांना इतके भडकवून ठेवले त्यांनी, इतके भडकवून ठेवले, परंतु यांचा विकासाचा जो काही त्यांनी अजेंडा आणला, आता जे काही त्यांनी हे प्रसिद्ध केलं त्यांचं वचननामा, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा कुठं त्यांनी उल्लेख केला नाही. कारण नसताना ह्या महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांसारखे नेतृत्व अराजकता माजवण्याचं कायम काम केलेलं आहे. अहो, तुतारी निशाणी त्यांना भेटल्यावर जो माणूस 40 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊ शकले नाही, याचं कधीतरी त्यांना जाब विचारणार की नाही? हां, 25 वर्षामध्ये कधी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊ नाही शकले, यांना कधीतरी जाब विचारणार की नाही? केवळ आणि केवळ समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये लावालाव्या करण्याचं ह्या महाविकास आघाडीचं धोरण आहे. यांच्याकडे ना विकासाचं धोरण, ना कधी तरुणांना रोजगार देण्याचं धोरण, काय नाही. यांना फक्त सत्ता, सत्ता आणि सत्ता. त्यामुळे ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना अतिशय जनता कंटाळलेली आहे आणि त्यांना आता घरी बसवल्याशिवाय हे शेवटची घटका मोजत आहे, ही शेवटची. गद्दार, खोके, अमुक तमुक यांच्याकडे टीका करायला याच्यावरती काय नाही. खरी गद्दारी ही 2019ला उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि घर फोडण्याचं आणि पक्ष फोडण्याचं काम खरं जर कोणी केलं असेल तर हे शरदचंद्र पवार साहेब आणि या काँग्रेसने केलेले आहे. त्यांना आमच्या महायुतीच्या आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर बोलण्याचा अधिकार नाही. कायम तुम्ही घर फोडायचं काम हे शरदचंद्र पवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे ह्या महाविकास आघाडीकडे महाराष्ट्र विकासाचं धोरण त्यांच्याकडे बिलकुल नाही. हे महाराष्ट्राचा विकास करू शकत नाही. यांना कुठलंही यांच्या नेतृत्वाकडे विकासाचं धोरण नाही. त्याच्याचमुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता ह्या महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आणि माझ्या ह्या विधानसभेतले महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून देणार. महायुतीचे उमेदवार आमच्या ज्या प्रचाराच्या रॅल्या निघत आहेत, आमच्या ज्या प्रचार फेऱ्या वॉर्ड वाईज, जिल्हा परिषद वॉर्ड वाईज असेल, पंचायत समिती वॉर्ड वाईज, ज्या आमचा जो तरुणांचा मॉब दिसतोय किंवा जी प्रतिसाद आम्हाला प्रत्येक वॉर्डा वॉर्डात जो दिसतोय, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आमच्या पुढे कोणी विरोधक उरलाय की नाही. आणि जे कोणी आमचे विरोधक आहेत, आम्ही त्यांच्याही रॅल्या बघितल्या तर त्यांच्याकडे असणारी काही मोजकीच मंडळी आणि महायुतीच्या उमेदवारांकडे असणारी तरुणांची जी फळी आहे. आणि दुसरं एक सांगतो की आम्ही प्रचाराला फिरत असताना <clears throat> असे काही लोक आम्हाला भेटतात, विविध संप्रदायातले, वारकरी संप्रदाय असेल किंवा अन्य संप्रदाय, ह्या याच्यातली मंडळी आम्हाला भेटतात की त्यांचा तसा राजकीय राजकारणाशी तसा त्यांचा काही संबंध नाही, परंतु व्यक्तिशः बोलताना ते असंही आमच्याकडे बोलतायत की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रातलं सरकार एकनाथराव शिंदेचं सरकार, ह्या सरकारने धरलेली हिंदुत्वाची कास, आम्हाला उमेदवार कोण आहे याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाहीये. दुसरं एक असं आहे की भारतीय जनता पार्टी आज कर्जत विधानसभेमध्ये, कर्जत असेल, संपूर्ण कर्जत ग्रामीणमध्ये असेल, माथेरान असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, सर्व प्रभागांमध्ये, सर्व वार्डावार्डांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आमचे नेतृत्व आदरणीय जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी आणि आमचे दोन्ही नेते आदरणीय ह्या राज्याचे मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे दुसरे नेते आदरणीय प्रशांतदादा ठाकूर आणि आत्ताच आमच्याकडे वर्षभरापूर्वी प्रवेश केलेले आहे आणि 3 वेळा ह्या विधानसभेचं त्यांनी नेतृत्व केलं, आदरणीय सुरेशभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगली मजबूत फळी ह्या भारतीय जनता पार्टीची तयार झालेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा ह्या महायुतीचा आमचा उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून आणण्यासाठी तन मन धनाने एकदम ग्राउंड लेवलला उतरलेला आहे. त्याच्यामुळे महायुतीचा विजय हा आमचा निश्चित आहे.